भावांनो, तुम्ही सिनेमे खूप बघितले असतील, काही चांगले असतील, काही वाईट असतील, पण काही सिनेमे असे असतात ना जे फक्त डोळ्यांना नाही तर ते थेट काळजाला भेटतात. असाच एक सिनेमा माझ्यासाठी पण आहे, ज्याचं नाव आहे नटरंग. आता तुम्ही म्हणाल नटरंग तर सगळ्यांनाच आवडतो, त्यात काय नवीन आहे? पण मी तुम्हाला सांगणार आहे की नटरंग नेमका मला का आवडतो. ही फक्त एका सिनेमाची गोष्ट नाही आहे, तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याची गोष्ट आहे. नटरंग मला का आवडतो माहिती आहे तुम्हाला? कारण तो फक्त एका कलाकाराची गोष्ट नाही आहे, तो आपल्या प्रत्येकाची गोष्ट आहे. आपल्यातल्या प्रत्येकाने कधी ना कधी लोकांच्या बोलण्यामुळे आपलं स्वप्न सोडलं आहे. गुणानं सोडलं नाही, पण त्याला त्याची किंमत मोजावी लागली. हे पाहून मन कनी एकदम असं सुन्न होतंय बघा. पैलवानी शरीर, मनातली नाजूक भावना, वादळासारखा संघर्ष. तुम्हाला कल्पना आहे का एका कलाकाराची काय वेदना असेल? नटरंग म्हणजे केवळ तमाशा नव्हे, नटरंग म्हणजे जगण्याची लावणी. चला जाणून घेऊया हा चित्रपट का झाला मराठीचा मानबिंदू, म्हणजेच एकदम सुपरहिट आणि क्लासिक. आता बघा, अन्याय, समाजाने उडवलेली टिंगल, तरीही मनातली आग विझू दिली नाही. गुणाचा प्रवास एकदा पाहिला की तुमच्या आतल्या कलाकाराला जाग नक्की येणार, कारण गुणा तुमच्या आतल्या कलाकाराला साद नक्की घालणार, एवढी माझी गॅरंटी आहे. खेळ मांडला हे गाणं कनी फक्त सिनेमापुरतं मर्यादित नाही, हे गाणं आपल्या सगळ्याच्या आयुष्याचा सार आहे. जेव्हा आपल्याला काहीतरी करायचं असतं पण अख्खं जग अख्खं जग आपल्या विरोधात असतं ना, तेव्हा हे गाणं आठवतं. खरंच मित्रांनो, हे गाणं म्हणजे एक असं आत आपली ठिणगी पेटवतं. आता बघा, ही अजब कथा गावातील उंच शेतकरी ज्याचं नाव गुणा, त्याची कलेवरची ओढ, तमाशाचा रंगमंच म्हणजे गुणाचं भक्ती मंदिर, हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं. पण या रंगमंचात त्याला नायक व्हायचं असतं. आता नायक व्हायचं असल्यास त्याला नाचाची भूमिका स्वीकारावी लागते. आता नायक जर व्हायचं आहे तर नाचाची भूमिका स्वीकारायला पाहिजे. हे दाखवून देतं आयुष्यात काय पाहिजे असेल तर काहीतरी तुम्हाला सोडावं लागतं, हे आपण इथून शिकतो. तुम्ही असा कधी विचार केलाय का की एक पुरुष स्त्रीची भूमिका करतो तेव्हा त्याला फक्त कपडे बदलावे लागतात की त्याच्या आतमध्ये काहीतरी तुटतं, अंतर्मन तुटतं? भावानं, गुणाच्या बाबतीत तेच झालं. तो नाचा झाला, पण त्याचे मित्र, त्याचे वडील, त्याची बायको कुणीच त्याला स्वीकारलं नाही. गावानं अख्ख्या त्याला कुणीच स्वीकारलं नाही. एका पुरुष कलाकाराने स्त्रीत्वपणाचा मुखवटा धारण करणं, समाजाच्या कटाक्षापुढे गुन्हा वाकला नाही. त्याला जे पाहिजे ते त्यानं करून दाखवलं. आता का? आता तसं जर विचार करायला गेलं किंवा तुम्ही जर बघितला तर तुम्हाला कळेल, त्यानं दुःख आणि वेदना पचवल्या, पण रंगमंचाला त्यानं सोडलं नाही, आपल्या स्वप्नाला सोडलं नाही.
पण नटरंग फक्त दुःखाची गोष्ट नाही आहे मित्रांनो, ती चिकाटीची गोष्ट आहे, आत्मसन्मानाची गोष्ट आहे. जेव्हा तो गुन्हा म्हणून नाही तर नाचा म्हणून स्टेजवर जातो, तेव्हा तो नाचत नाही, तो स्वतःला व्यक्त करतो. त्याच्या मनातल्या प्रत्येक भावभावनांना तो व्यक्त करतो. प्रत्येक पाऊल, प्रत्येक हावभाव, त्यात त्याचा संघर्ष दिसतो. मला नटरंग फक्त सिनेमा म्हणून नाही तर एका मित्रासारखा वाटतो, एक गाईड असल्यासारखा वाटतो आपल्याला, एक गाईड, एक मेंटॉर असल्यासारखा, जो आपल्याला मला म्हणजे जो नेहमी मला सांगतोय, अरे तुझं स्वप्न सोडायचं नाही, उठ, तुझं स्वप्न सोडायचं नाहीये. आता जर म्युझिक त्यातलं जर बघितलं तुम्ही, वाजले की बारा, अप्सरा आली या लावण्या आणि अजय अतुलचं जादुई संगीत, या गाण्यांनी तमाशाचा रंग अक्षरशः जिवंत केला. थिएटरला तमाशाचा फड बनवला. कलेच्या दुनियेत गुन्हा आणि त्याचं मंडळ विस्तवासारखं धडपडलं. घर, कुटुंब, प्रतिष्ठा, सारं गाव बंडखोर झालं. पण या वाऱ्याला गुन्हा झुंजला. अक्षरशः ह्यानं बंड पुकारला आणि झुंज पुकारली. भावानो, नटरंग ही केवळ गुणाची नाही तर तुमच्या आमच्या इच्छांची कहाणी आहे. प्रत्येकाला कधीतरी नाट्याचा, जगण्याचा आणि आपल्या स्वप्नांचा रंगमंच सजवायचा असतो. मित्रांनो, हा चित्रपट बघा आणि विचार करा, आपल्या मनातला नटरंग जागा आहे का? कधी प्रयत्न केलात का समाजाच्या चौकटी मोडून खरं स्वप्न जगायचा? खरं सांगा मित्रांनो, नटरंग हा चित्रपट फक्त तमाशा नाहीये, तो मनाचा तांडव आहे, तांडव. तो वेगळी कला, वेगळं साहस आणि वेगळं प्रेम दाखवतो. म्हणूनच हा चित्रपट मराठी सिनेमाचा एकदम क्लासिक आहे. तुम्ही नटरंग पाहिला असेल तर मला सांगा की तुम्हाला नक्की का आवडतो, आणि जर तुम्ही पाहिला नसेल तर एकदा नक्की पहा, आणि जरी पाहिला असाल तर पुन्हा एकदा पहा. कदाचित पुन्हा एकदा बघितल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या आतला गुन्हा सापडेल. आणि हो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला नटरंग का आवडतो, कारण काही सिनेमे फक्त पाहण्यासाठी नसतात, ते जगायचे सुद्धा असतात.